पोलिसाकडून विद्यार्थ्याला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. तोंडात रुमालाचा बोळा कोंबून काठीनं मारहाण केली आहे. नांदेडमधील हे धक्कादायक माहिती समोर येते आहे. नांदेडच्या भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल सुद्धा करण्यात आलाय. हे दृश्य आपण पाहतोय. नांदेड जिल्ह्यातील धक्कादायक हा प्रकार आहे. नीटची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्याला मारहाण केली आहे. अठरा वर्षीय विद्यार्थ्याला पोलिसाकडून मारहाण करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी प्रवीण खंदारे आपल्यासोबत जोडलेत. प्रवीण, नेमका काय प्रकार आहे, कोणत्या कारणास्तव ही बेदम मारहाण करण्यात आली आहे?
नक्कीच नांदेड जिल्ह्यात एक धक्कादायक घटना जी आहे ती उघडकीस आलेली आहे. नीटची तयारी करण्यासाठी एका आलेला विद्यार्थी जो आहे हॉस्टेलमध्ये नांदेड या ठिकाणी भाग्यनगर परिसरामध्ये राहतोय, पण या विद्यार्थ्याला पोलीस कर्मचारी आणि त्याच्या मित्राकडून बेदम मारहाण झालेली आहे. त्याच पद्धतीने दुसऱ्या दिवशी त्याला जाब विचारला गेल्यास तो जो पोलीस कर्मचारी आहे त्याने हो मी मारला, काय करून घ्यायचं करून घे असा सुद्धा जबाब दिलेला आहे. एकूणच पाहता रक्षकच भक्षक झाल्यामुळे मात्र पालकांमध्ये चिंतेची लहर आलेली आहे.
धन्यवाद प्रवीण दिलेल्या माहिती.